श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्री म्हणजे भगवान शिवांचे रात्रीचे पूजन करणे. धर्मशास्त्रानुसार महाशिवरात्री ही गंगेच्या थेंबाप्रमाणे पवित्र मानलेली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशीच प्रकाशाच्या स्वरूपामध्ये महादेव प्रकट झाले होते. महाशिवरात्रीला शिवांची पूजा केल्याने पुण्याची प्राप्ती होते आणि मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. या दिवशी ज्या व्यक्ती व्रत करत असतात, उपवास करत असतात, त्या व्यक्तीच्या घरामध्ये धनधान्य, सुखसौभाग्य, ऐश्वर्य यामध्ये वाढ होत असते. भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी महाशिवरात्रीचा दिवस हा अत्यंत खास असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी केलेल्या पूजेचे फळ हे इतर दिवशी केलेल्या पूजेच्या फळापेक्षा शंभर पटीने अधिक असते. या दिवशी शिवलिंगाची पूजा केल्याने महादेव लगेच प्रसन्न होतात. धर्मशास्त्रानुसार महाशिवरात्रीचा दिवस हा अत्यंत शुभ मानला गेलेला आहे. याच दिवशी प्रकाशाच्या स्वरूपामध्ये शिव प्रकट झाले होते. त्यामुळे पृथ्वीवरील सर्व शिवलिंगामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी सूक्ष्म रूपाने महादेव हे अवतरलेले असतात. अशा या महाशिवरात्रीच्या दिवशी केस धुवावेत का? जर मासिक धर्म असेल, सुतक असेल तर मग महाशिवरात्रीचे व्रत, महाशिवरात्रीची पूजा, उपवास करावा का? त्याचप्रमाणे हे व्रत कोणी करावे, कोणी करू नये अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. महाशिवरात्रीच्या दिवशी जागरणाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी रात्रीची पूजा करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. चार प्रहर पूजा ही महाशिवरात्रीची पूजा असते. म्हणजे काय तर चार प्रहरांमध्ये आपल्याला ज्या वेळेला शक्य आहे तर त्यावेळेला ही पूजा केली जाते. ज्या व्यक्ती उपवास करतात तर हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाशिवरात्रीचे व्रत किंवा उपवास कोण कोण करू शकते तर कोणत्याही वयातील व्यक्ती हे व्रत करू शकतात. कुमारिकासुद्धा आपल्याला मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत करू शकतात. सौभाग्यवती महिला अखंड सौभाग्यासाठी महाशिवरात्रीचे व्रत करत असतात. विधवा महिला शिवांचा आशीर्वाद आपल्यावरती कायमस्वरूपी राहावा म्हणून हे व्रत करू शकतात. त्याचप्रमाणे अगदी वृद्ध व्यक्तीसुद्धा आपल्या तब्येतीला सांभाळून महाशिवरात्रीचे व्रत आणि उपवास करू शकतात. मुलगा, मुलगी, पुरुष सर्वजण हे व्रत करू शकतात. फक्त गर्भवती जे आहेत तर त्यांनी मात्र महाशिवरात्रीचे व्रत करू नये, कारण शिवमंदिरामध्ये गर्भवतींनी जाणे हे वर्ज्य मानलेले आहे. महाशिवरात्रीचा उपवास जो आहे तर तो मात्र गर्भवती करू शकतात, फक्त आपल्याला शिवांची जी पूजा आहे तर ती करता येणार नाही.
त्याचप्रमाणे बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडतो की महाशिवरात्रीचे आपण व्रत करत असतो, उपवास करत असतो, मग महाशिवरात्रीच्या दिवशी केस धुवावेत का? तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण केस धुवू शकतो. फक्त ओल्या केसांनी शिवपिंडीची आपल्याला पूजा करायची नाही. केस चांगले आपल्याला सुकवायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे. त्यामुळे आपण या दिवशी केस धुतले तरी चालतात, फक्त ओल्या केसांनी पूजा करणे मात्र आपल्याला वर्ज्य करायचं आहे. आणि जर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी केस धुणे शक्य होणार नसेल तर आपण आदल्या दिवशी सुद्धा केस धुवू शकतो. फक्त आपल्याला आदल्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तरीसुद्धा आपण जे व्रत करतो, उपवास करतो त्याचे आपल्याला फळ मिळते. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आपण केस धुतले तरी चालतात आणि नाही धुतले, आदल्या दिवशी धुतले तरी काहीही हरकत नाही. त्याचप्रमाणे या दिवशी काही महिला आहेत की ज्यांनी हे महाशिवरात्रीचे व्रत करू नये, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपिंडीची शिवांची पूजा करू नये. तर अशा कोणत्या महिला आहेत? तर ज्या महिलांना मासिक धर्म आहे. जेव्हा आपल्याला मासिक धर्म असतो तर त्यावेळेला आपण कोणतीही पूजा करत नाही किंवा कोणताही धार्मिक विधी करत नाही. त्यामुळे जर मासिक धर्म असेल तर मात्र आपल्याला फक्त उपवास करायचा आहे, पूजा करायची नाही किंवा शिवमंदिरामध्ये सुद्धा जायचं नाही. फक्त उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तो उपवास सोडायचा आहे. मासिक धर्माचा जर पाचवा दिवस असेल तर आपल्याला केस धुवायचे आहेत आणि त्यानंतर आपण पूजा जी आहे तर ती करू शकतो. स्वच्छ वस्त्र वगैरे परिधान करायचे आहेत आणि पूजा करायची आहे. परंतु ज्यांना पहिला, दुसरा, तिसरा किंवा चौथा मासिक धर्माचा दिवस आहे तर त्यांनी मात्र पूजा करू नये. तसेच आपल्याला जेव्हा सुतक पडते तर त्यावेळेला आपण सुतक काळ पाळतो आणि या काळामध्ये सुद्धा आपण देवांची पूजा करत नाही. त्यामुळे सुतक असेल, आपल्याला जर भावकीचे सुतक असेल किंवा नातेवाईकांचे सुतक असेल तरीसुद्धा आपल्याला शिवपिंडीची पूजा करायची नाही. तसेच या दिवशी उपवास जो आहे तर तो मात्र आपल्याला करायचा आहे. जरी आपल्याला सुतक पडलेले असेल, मासिक धर्म असेल किंवा विटाळ असेल, म्हणजे घरामध्ये जर लहान बाळाचा जन्म झालेला असेल तर तो विटाळसुद्धा पाळला जातो. अशा वेळेमध्ये सुद्धा आपल्याला पूजा करायची नाही, उपवास मात्र आपल्याला करायचा आहे आणि तो उपवास दुसऱ्या दिवशी आपल्याला सोडायचा आहे.